नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OO academy या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्र सेट एक्झाम 2025 जी तुमची जून मध्ये एक्झाम होणार आहे. या परीक्षेमधील जो पेपर सेकंड आहे ज्या विद्यार्थ्यांचा, तर यामधील जो विषय मराठी, मराठीचा संपूर्ण अभ्यासक्रम डिटेलमध्ये आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, आपला जास्त वेळ न घेता जे महत्वाचं बॅच स्टार्ट झालेले आहे, ज्यामध्ये महाराष्ट्र सेट एक्झाम 2025 करिता पेपर फर्स्टची परिपूर्ण तयारी करून घेण्याकरिता बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ओपन झालेली आहे. यामध्ये तुम्हाला 100% पहिल्याच प्रयत्नामध्ये यश कसं मिळवता येईल त्याकरिता आपल्याकडून वर्कआउट करून घेतलं जाणार आहे, चांगल्या प्रकारे अभ्यास करून घेतला जाणार आहे, सर्व विषय चांगल्या प्रकारे शिकवले पण जाणार आहेत. डिटेल टॉपिक लिस्ट म्हणजे जो सिलेबस आहे तो कंप्लीट केला जाणार आहे. त्याकरिता आपल्याला टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स ऍपमध्ये मोफत स्वरूपामध्ये दिले जाणार आहेत. बॅचला ऍडमिशन घेण्याकरिता 8010457760 या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, आपला अधिकचा वेळ न घेता जो सिलेबस आहे मराठी विषयाचा तो बघणार आहोत आपण. Conducted by University of Pune as the state agency syllabus of Marathi. कोणत्या सब्जेक्ट आहे? कोड नंबर 01. यामध्ये बघूया आपण फर्स्ट टॉपिक घटक काय दिलेला आहे, भाषा, भाषा आविष्काराची रूपे आणि भाषा विज्ञान. त्यामध्ये सब पॉइंट दिलेला आहे भाषा आविष्काराची रूपे. यामध्ये भाषेची ओळख, भाषा व्यवहाराचे स्वरूप काय आहे, आविष्काराचे प्रकार, यामध्ये मौखिक आणि लिखित प्रकार आहेत आविष्काराचे. त्यानंतर <clears throat> भाषा आणि दृग् श्राव्य कला, भाषा आणि सादरीकरणाची कला आहे, साहित्याचे माध्यम म्हणून भाषेचे कार्य, त्यानंतर साहित्याचे भाषेचे वैशिष्ट्य आहे, भाषा आणि कथन. त्यानंतर पुढचा सब पॉइंट आहे ब नंबरचा व्याकरण आहे. यामध्ये विविध घटकांचा, शब्दाच्या जाती असतील, प्रयोग आहे, विभक्ती, समास, अलंकार, वृत्ते इत्यादी आपल्याला प्रकार परीक्षेमध्ये अभ्यासायला असणार आहेत. पुढचा आहे भाषा विज्ञान क नंबरचा. आपण आता टॉपिक लिस्ट बघूया नेमकी आणि पुढचा जो व्हिडिओ असणार आहे त्यामध्ये डिटेल टॉपिक लिस्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे. सेकंड पॉइंट घटक युनिट, युनिट सेकंड संस्कृती कल्पना आणि वांग निर्मिती. यामध्ये विविध प्रकारचे आधुनिक घटक असतील, पारंपरिक घटक आहेत किंवा नगर आणि ग्रामीण अभिरुची असेल, लेखक असेल त्यांच्याशी संबंधित त्यांचा आदान प्रदान संस्कृतीमधील ते संपूर्ण आपल्याला, किंवा विविध चळवळी आहेत प्रबोधनाशी संबंधित, संस्कृतीतील लेखकाची प्रतिमा, मराठी समाज मानस आणि ग्रंथव्यवहाराचा जो प्रभाव आहे मराठी भाषेवरती त्या संदर्भात आपल्याला बघायचं आहे. त्यानंतर जो पुढचा टॉपिक आहे घटक 3 नंबरचा, भारतीयत्वाची संकल्पना आणि भाषांतर मीमांसा. यामध्ये भारतीय साहित्याची संकल्पना असेल, आंतरभाषीय भाषा भगिनी भाव संकल्पना आहे, भाषांतरांची संकल्पना, भाषांतर अनुवाद आणि रूपांतर. त्यानंतरचा पुढचा युनिट 4 आहे लोकसाहित्य, घटक 4 लोकसाहित्य आणि विशेष साहित्य प्रकार. याची जी पीडीएफ आहे सिलेबसची मराठीची तुम्हाला Telegram चॅनल किंवा ऍपमध्ये उपलब्ध करून दिली जाणार आहे. ऍपची लिंक आहे, ऍप डाउनलोड करू शकता किंवा Telegram चॅनल तुम्ही जॉईन करू शकता. टेलिग्रामचे पण लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. लोकसाहित्याची जी संकल्पना, स्वरूप, व्याप्ती किती आहे, लोकसाहित्यातील लोकतत्वे कोणते आहे, धार्मिकता, दलित साहित्य, दलित साहित्याचा इतिहास आपल्याला बघायचा आहे. त्यानंतर युनिट 5 मध्ये वाङ्मय इतिहासाचा अभ्यास आपल्याला सेट एक्झाम मध्ये पेपर मराठीमध्ये सेकंड पेपर मध्ये जो तुमचा सब्जेक्ट आहे त्यामध्ये असणार आहे. त्यानंतर युनिट 6 घटक 6 मध्ये आरंभ ते 2015 पर्यंतचा वाङ्मयचा इतिहास आपल्याला अभ्यासाकरिता आहे. त्यानंतर युनिट 6 मध्ये वाङ्मयीन चळवळीचे स्वरूप, यामध्ये मराठी वाङ्मयीन चळवळीचे समाजशास्त्र असतील, भक्ती साहित्याची चळवळ असेल, भाषा शुद्धीची चळवळ असेल, कोणाच्या माध्यमातून चालू करण्यात आली होती, साहित्याची चळवळ यामध्ये दलित साहित्य असेल, ग्रामीण साहित्याची चळवळ आहे. त्यानंतर अभिरुची संपर्क, मृदन पूर्व अभिरुचीचे स्वरूप आहे, सत्ता, जाती संघर्ष आणि अभिरुची. त्यानंतर नेक्स्ट पॉइंट आहे 7 नंबरचा साहित्य प्रवाह, साहित्याचे प्रवाहाचे स्वरूप, व्याप्ती, मर्यादा, साहित्य प्रवाहाची निर्मिती, प्रेरणा असेल, आधुनिक साहित्य असतील, नवसाहित्य, महानगरीय साहित्य, आदिवासी साहित्य आहे, स्त्रीवादी साहित्य यामध्ये विविध जैन साहित्य, मुस्लिम साहित्य आहे, जनवादी मार्क्सवादी साहित्य आहे, विज्ञान साहित्य, अल्पसंख्याकाचे साहित्य, हे सर्व आपल्याला अभ्यास साहित्याच्या मध्ये करायचा आहे. त्यानंतरचा युनिट 8 घटक 8 मध्ये साहित्यशास्त्र आणि भक्ती संप्रदाय मेन पॉइंट दिलेला आहे. यामध्ये आपल्याला काव्यशास्त्र असेल, काव्य लक्षण प्रयोजन असेल, शब्दशक्ती, ध्वनी विचार याविषयी मराठी मध्ये अभ्यास असणार आहे. त्यानंतर महानुभाव, वेगवेगळे जे पंथ आहेत, रामदेव सोपी संप्रदाय आहे, त्यांचे साहित्य पंडित त्याविषयी. त्यानंतर नेक्स्ट जो टॉपिक आहे 9व्या क्रमांकाचा घटक साहित्य प्रकारांचा सूक्ष्म विचार, यामध्ये एकांकिका, पथनाट्य, नाटक, लघु कादंबरी, कथा, दीर्घकथा यांचा पण समावेश दिलेला आहे. त्यापुढे घटक 10 मध्ये निवडक साहित्यकृती आहेत. तुकारामांची गाथा असेल, एकनाथांचे भारुडे असतील, जनाबाईंचे निवडक अभंग, मराठी गवळणी आहेत, सभासदांची बगर, शिवाजी महाराजांचा पवाडा, महात्मा फुले यांनी जो गायला होता, तयार केला होता, किंवा स्मृतिचित्रे लक्ष्मीबाई टिळकांची, बनकरवाडी व्यंकटेश माडगुळकर, विविध लेखकांचे हे जे साहित्य आहेत, साहित्यांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. ओके, ही झाला पूर्ण जे तुम्हाला युनिट आहेत, 10 युनिट आहेत आणि तिन्ही जे घटक आहेत चांगल्या प्रकारे डिटेल आपण बघणार आहोत क्लासमध्ये. याच्या नोट्स पण अवेलेबल आहेत प्रिंटेड स्वरूपामध्ये, तसे ई बुक स्वरूपामध्ये तुम्हाला मोफत दिल्या जाणार आहेत. ओके, तर हा आपण एक पूर्ण टॉपिक बघितलेले आहे आणि पुढच्या व्हिडिओमध्ये डिटेल टॉपिक लिस्ट, कोणत्या टॉपिकमध्ये कोणत्या पॉइंटचा समावेश आहे आपल्याला तो अभ्यासाला असणार आहे. ओके, हे पूर्ण आपण बघितलेलं आहे. त्यानंतर पेपर फर्स्ट सोबतच तुमचा जो पेपर सेकंड आहे, ऑप्शनल पेपर सेकंड परिपूर्ण तयारी करिता बॅच स्टार्ट झालेली आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच असेल. यामध्ये बेसिकपासून तयारी करून घेतली जाणार आहे. अगदी कमी कालावधी, 15 जूनला एक्झाम आहे तुमची, तर आता मार्च, मे, एप्रिल, मे, जून म्हणजे तुमच्याकडे 2-2.5 महिन्याचा कालावधी अभ्यासाकरिता शिल्लक आहे. तर यामध्ये 50 विद्यार्थ्यांकरिता फक्त प्रवेश उपलब्ध आहे. टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये, लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकता. तर याकरिता आपल्याला नंबर दिलेला आहे 8010457760 किंवा 8329855625 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, तसेच आपल्याला हा व्हिडिओ संपूर्ण जो अभ्यासक्रम आहे तो नक्कीच आवडला असेल, लाईक करायचा आहे. तर आपण नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं, जेणेकरून तुम्हाला सेट एक्झाम असेल, नेट असेल, ओके, त्या संदर्भात अपडेट तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचणार आहे. Thank you सर्वांचे.